मराठ्यांची जी युद्धपद्धती होती, सर्वसामान्य भाषेत बोलायचं झालं तर त्याला आपण गनिमी कावा किंवा गुरिल्ला वॉरफेअर म्हणतो. जे बेअर मिनिमम रिसोर्सेस असताना त्यांचा ऑप्टिमम वापर करणं, आणखीन तो समर्पक वापर करून बाय सरप्राईज शत्रूला हरवणं. समुद्रावर ते शक्य नसतं. समुद्रावर कुठेही लपायला चान्स नसतो. पण मग अशा वेळेला आक्रमण कसं करायचं? तर मराठे खाड्यांमधून येऊन, समुद्राच्या घळींमधून अचानक येऊन आक्रमण करायचे. आणखीन मोठ्या मोठ्या युरोपियन जहाजांना ते पिछाडीवरून हल्ला करून, तिथे वन टू वन फाईट करून आणि प्रचंड प्रमाणात मारकाट करून हरवायचे. असं बाय सरप्राईज घेतल्यामुळे मराठ्यांनी त्यांच्या टरेनची माहिती चांगल्या रीतीने, त्यांच्या करंट्सची माहिती असल्यामुळे कितीतरी वेळा आपल्या क्षमतेपेक्षा तिप्पट किंवा चौपट प्रभावशाली आरमार असलेल्या इंग्रजांना किंवा पोर्तुगीजांना एकदा नव्हे तर अनेक वेळा हरवलेलं आहे. आणि तेच मराठ्यांच्या यशाचं गमक होतं.